तिथं स्वप्न जाणार आणि मी परवडीला जाऊन ॲग्रिकल्चरच्या याच्यामध्ये ॲडमिशन घेणार इथपर्यंत तयारी जाईल पण वडिलांनी थोडा निर्णय घेतला जमीन विकली आणि मला डॉक्टर म्हणजे आरक्षण जर तिथं मला असलं असतं मी जर मध्ये असतो तर ती परिस्थिती माझ्यावर त्यावेळेला आली नसती त्यानंतर ज्या काही गोष्टी मी अनुभवल्या आज त्याच्यातनं त्या गोष्टींवर मात करून मी इथपर्यंत पोहोचलोय पण प्रत्येकाकडं ही सगळी ताकद जमीन विकून शिकण्याची आणि सगळं घर वाऱ्यावर सोडण्याची नाही मराठ्यांचा इतिहास जर बघितला तर आधीपासून प्रगल्भ आहे पण मराठ्यांना इथपर्यंत आज मी असं म्हटलं की त्यावेळेला अशी परिस्थिती होती की मी तीन दिवस कंटिन्युअसली घडत होतो मला एक मार्क कमी आणि मी आता डॉक्टर होऊ शकत पण डॉक्टर झाल्याच्या नंतर हे माझं कर्तव्य आहे की माझ्या समाजातल्या माझ्यासारख्या अनेक तरुणांना काय त्याच्यात मदत घेऊ शकत त्याच्यासाठी आपल्याला देव म्हणून मदतदाता आपल्या पाटील आपल्या सोबत उभे राहील प्रत्येकाच्या मनात आहे काहीतरी करावं पण कुणी करावं कुणी पुढे यावं मला असं वाटतं की दादा जे काम मागचे एक दोन वर्ष हो करतायत म्हणजे ते शब्दात सांगण्यासारखं नाहीये जी मेहनत आम्ही बघतोय जी सगळे मोबाईल मधून बघ म्हणा टी व्ही मधून बघ म्हणा मेहनत खरंच खूप जास्त वेळी ती कुठल्या शब्दात हे करण्यासारखी नाहीये त्यामुळे सगळे कामधंदे सगळं सोडून आपण सध्या दादाच्या मागे उभारणं गरजेचं आहे कारण आता नाही तर आपल्या समाजाला परत उभारी मिळणार नाही कारण आपण कितीही प्रयत्न केले म्हणजे आम्ही त्यावेळेस त्यावेळेस ही ऍडमिशनच्या वेळेला आम्हाला ऍडमिशन मिळत नव्हतं तेव्हा आम्ही आंदोलन केलं त्यात आमचा एक नारा होता मंत्र्याचं पोरग काय म्हणतंय मराठ्याला शिक्षण नाही आमचा त्यावेळेसचा नारा होता माझ्यासारखे दहा पोरं होते सगळ्यांनी आम्ही एकत्र येऊन त्यावेळेस त्यावेळेस जे शिक्षण मंत्री वळसे वळसे पाटील होते त्यांची गाडी अडवलेली दोन दिवस जेलमध्ये होती फीस नाही पैसे नाही भरायला आणायचे म्हणून पैसे पण त्या सगळ्या गोष्टी त्या काळात आम्ही केलेल्या पण मी जसं म्हटलं की आज पूर्ण महाराष्ट्र लेवलवर असा एक नेतृत्व आहे की जे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींमधून पुढे नेऊन आपल्या मराठ्याच्या पोरला मंत्र्याचं बोर काही म्हणू पण मराठ्याला शिक्षण नाही मानणार मूलभूत हक्क <गगाई> आहे आणि जो फक्त गरिबीमुळे आपल्याकडनं हिरावला जाऊ नये किंवा आरक्षणामुळे आपल्याकडनं हिरावला जाऊ नये पण आपण सगळ्यांनी शिक्षण सर्व ताकदीनिशी आता दादाच्या मागून उभारणं गरजेचं आहे मला असं वाटतंय की डॉक्टर म्हणून मी सांगतो की आमच्या सर्व डॉक्टरांचा सहभाग याच्यामध्ये नक्की असेल